गणपती भक्तांना अडचणीत आणण्याचं काम केलं होत त्यांनी आज माननीय मुख्यमंत्र्यांसमोर माफी मागितलेली आहे त्याच बरोबर त्यांनी संप मागे घेतलेला आहे बिनशर्त संप त्यांनी मागे घेतलेला आहे त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी साडेसहा हजार रुपये पगारीत वाढ केलेली आहे पवारांनी स्वतःहून केलेली आहे त्या जे संघटना होत्या शरद पवारांच्या त्यांच्या म्हणण्यावरती वाढ केलेली नाही स्वतःहून सरकारनी वाढ केलेली आहे सातवा वेतन आयोगाची जी मागणी आहे ती जनसंघाने लावून धरलेली आहे आणि जनसंघाच्या मागणीला मान देत सरकारने पैसेही वाढवलेले आहेत साडेसहा हजार आणि त्याचबरोबर सरकारनी सातवा वेतन आयोगाच्या बाबतीत शकत शकताय असं देखील सांगितलेलं आहे सांगायच माघार घ्यावी लागली हे प्रभू श्री रामचंद्राचं राज्य आहे हे पंडित नथुरामजी गोडसेंना मानणारे आम्ही आहोत छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही मानणारे आम्ही माणस आहोत तर गुणरत् सदावर्ते यांची ही प्रतिक्रिया